Bhandara जिल्ह्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या वतीने स्मृतिदिनाचे औचित्य साधून अभिवादन सभा घेण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक चळवळीचे नेते परमानंद मेश्राम. कार्यक्रमाला समितीचे अध्यक्ष गणेश ढोके, श्याम बावणे, कृष्णा खडसे, रमेश वाघमारे, किशोर खंडाळे, ईश्वर कांबळे, किशोर हापसे, दिनेश हापसे, बाबासाहेब जाधव, मनोहर खंडाळे, शेखर खडसे, राजेश खडसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
अण्णाभाऊ साठे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अण्णाभाऊ साठे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अण्णाभाऊ साठे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अण्णाभाऊ साठे जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अण्णाभाऊ साठे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मारा. अण्णाभाऊ साठे अमर रहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.